मी जेवायला बोलवायला.
अरे बजरी आज तो बहुत ठंड लग रही है.
येणार की ग आता कपडे बिपडे गोळा केली.
हा?
कपडे सगळे गोळा केले.
चल की जेव, ताटकले आयुष्य मोडील ती.
ए नको. ए बाबा, आयुष्य नको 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 आई माझं ऐक.
नाही ऐकत मी.
नको नको रे बाबा, मला जाऊ दे. आई आई बाबा कावतेत बरं का बाळा.
काढून दे तिकडं.
आयशा, आयशा माझी स्टिक मोडशील, ठेवती.
ए बघ की त्याला सांग बाई, माझी बॅग घेऊन गेलं.
आयशा सांग रे, आईला काय बोलणार आहेस?
ए, ते मोडते.
एक दिवस तर थांबा.
एक दिवस राहिले, किती दिवस राहिल्या सांग बघू. मोज बघ.
कवा आला तुम्ही?
कवा आलं?
कवा आला?
हा, मोज बघू.
9 तारखेला.
हा.
मग 2 तारख आपण 12 तारखेला आलो, 11 तारखेला आलो.
हा.
आणि राहायला येणार.
बाबांनी गाडी शिकल्या ना.
अरे
बॅग दळवून ठेवणार, बॅग दळवून ठेवणार पोरगं हातात.
पोरं एवढी म्हणतात ना, रा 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 की बघ एक दिवस.
अगं आता राहिली, काल राहिलो, आज राहिलो.
काल कुणासाठी राहिली? त्याच्यासाठी कुठं? आज ते नातू राहा म्हणतोय.
अगं ते नातं हे ना सगळं नातं एकच आहे की, तिथे बी राहिलो इथे बी राहिलो.
तिथनं आज चालत जायचंय अंधाराचं एवढ्या. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून तुमचे आभारी आहे. तर बघा, आज आई जाण्यासाठी गडबड करत होते, पण पोरं बरी सोडतील, कारण एकाचं गॅदरिंग आहे, दोघांचं गॅदरिंग आहे. आणि आर्यनचं पण असंच म्हणणं होतं की एरवी तर म्हणत असते आम्हाला गॅदरिंग असेल तेव्हा मला बघायला बरं वाटतं, मग आता गॅदरिंग आहे तर का सोडून चालली आहे? तिची बॅग जी आहे ती त्यानं कुठं नेऊन ठेवावी, वरती टेरेसला नेऊन ठेवलेली होती. आजी आजोबा हा जो पॉईंट असतो ना, हा मुलांसाठी खूप खूप वेगळा पॉईंट असतो. का माहिती आहे का? तिथं सगळं चालतं. आई वडील थोडेसे रागावतात किंवा एखाद्या गोष्टीला नानू करतात, पण आजीचं तसं येत नाही आहे. आजीचं आपलं असतं की चला पोरं म्हणेल ना तेच, स्वतःच्या मुलांना दाब देऊन ठेवते. आता मी स्वतः जर बघायला गेलं तर मी माझ्या पोरांना वळण लावण्यासाठी ओरडते, पुन्हा प्रत्येक गोष्टीला बोलत असते. पण जेव्हा नातवंड येतात ना त्यावेळेला आपल्याला ते कौतिक वाटतं, नाही नाही त्यांना काय बोलायचं नाही. आणि ती जरी बोललं तरी आपल्याला ते वाईट वाटतं. का कुणास ठाऊक आजी आजोबा हा पार्ट एवढा का हळवा आहे, आई वडिलांपेक्षाही हळवा येतो. कारण मी आजीजवळ लहानाची मोठी झाले ना, त्यामुळे मला माहीत आहे की आजीनं तिच्या लेकीवर जेवढं प्रेम केलं नाही तेवढं नातीवर केलं. बघा, आपण खूप वेळा असं म्हणतो की बाबा जन्म दिल्यानंतरच सगळं असतं, पण नाही, जन्म दिल्यानंतर सगळं असतं त्याच्यापेक्षाही आजी आजोबांचं खूप वेगळं असतं. आता बघा, तुम्ही म्हणताल की सगळी सारखी नसतात, तर ते तर आहेच, अगदी ठरलेलं आहे. सगळी जशी 5 बोटं सारखी नसतात तसं सगळ्यांचं प्रेम सारखं नसतं. पण आम्ही त्यांना अनुभवलेलं आहे बाबा की माझ्या आजीचं, माझ्या आईपेक्षाही मी म्हणेन की माझ्या आजीचं खूप जीव आहे.
म्हणजे काळजी करणं म्हणा किंवा सगळ्या गोष्टीचा म्हणा. आई 2 नंबरला येते पण आजी 1 नंबरला येते. तसंच आता इथं पण तेच झालेलं आहे. इथं पण प्रत्येक गोष्ट असू दे, सागरची पोरं तर आजी येणार म्हटलं की एवढी खुश असतात, काय सांगू तुम्हाला. कारण त्यांना माहीत असतं खूप साऱ्या गोष्टी आता आपल्या बाजूने होणार आहेत आणि काय ओरडायचं आणि घ्या त्यात, आणि म्हणतात ना की भांडणाची भर होते. कारण आई आता काय मला बोलत नाही आहे, आता मुलं मोठी व्हायला लागली. पण पहिला मी जर कधी किट्टोला आर्यनला एखाद्या झपाटा जरी मारला तरी ना आम्हाला पाहिजे तेवढं बडबडायची की बाबा तुम्ही मुलांना खूप हे करता ते करता, मी घेऊनच जाते, अशीच करते. आणि जेव्हा आम्ही आगाऊपणा करायचो तर मला तर तुम्हाला पटणार नाही आहे, सागर संदीपमुळं मी मार खाल्लेला आहे आईचा. कारण मला काय कळायचं नाही, पोरं सांगतील तशी मी करायची, मी मोठी. मग आई म्हणायची ही मोठी असून येड्या म्हणजे छोट्यागत करत्या. एकदा तर माझ्या डोक्यात काठी घातलेली आहे, अजूनही सांगते, आठवण काढली की हसतात. एकदम असं टन्नू आलेलं होतं, म्हणजे बेलाशिक. तिथं म्हणजे म्हणतात ना की ओरडायला मारायला पोरांच्या बाबतीत विचार करायचा नाही. नातवंडाचा जेव्हा वेळ येतो ना त्यावेळेला मात्र त्यांचं हृदय एकदम असं नाजूक होऊन जातं. असो, आज ना आरू आणि आयुषूच्या स्कूलमध्ये ना गॅदरिंगचा कार्यक्रम होता, सोबत मला तिथं पाहुणे म्हणून सुद्धा बोलवलेलं. पत्रिका वगैरे त्यांची सगळी आलती, पण जायला लेट झाला. मी वाट बघत होते, म्हटलं तुमचे दादा आले की आपण दोघं मिळून जायचं, निमंत्रण दिलंय तर. पण दादाला झाला लेट आणि त्यात आर्यन आणि किट्टो या दोघांची स्कूल थोडीशी लेट सुटली, ती लेट घरी आली, त्यामुळे त्या कोणालाच मी घेतलं नाही आहे. वेळ झाला तर सागर म्हटलं पहिला चल बाई एक कोणतरी असू दे हजेरी लावा. मग शेवटच्या 5 मिनिटात मी फक्त आले होते. असं त्यांनी केलं स्वागत वगैरे सगळं झालं, पण मला तुम्हाला काही शेअर करता आलं नाही, कारण शूटला त्यावेळेला कोणीच नव्हतं. पोरं पण तिकडून बाकी कोणाच्या हातात दे हे घ्या आणि करा म्हणण्यापेक्षा आपलं आहे ते बरं आहे. असो, लहान मुलांचं गॅदरिंग जे आहे ते बघायला मला सगळ्यात जास्त आवडतं, मोठ्यांपेक्षा छोट्यांचं. कोण रडतंय, कोण एका जागीच उभारतंय, कोण डान्स करतंय, ते छोटे छोटे हावभाव म्हणतात ना, मोठ्यांचं तर आपण सगळीकडेच बघतो, पण छोट्यांचं थोडंसं कौतुक वाटतं. तर आरू आयुषूचा हा जो डान्स आहे तो मी एकदम कमीमध्ये शेअर करत आहे. त्याचं कारण म्हणजे कॉपीराईट. मी ऑल मुलांचा म्हणजे सगळ्यांनीच बेस्ट केलं, पण ऑल मुलांचं जेवढं काय असेल ते एकदम कमीमध्ये शेअर करता येईल.
घाबरून जाईल, अंधारात रात्री रडत बिरडत बसेल.
मोठं होत नाही मधनं जावं.
आणि देवता फुलाला.
नाही आणलं ना.
दादा कामावरून आल्यानंतर पोरांना घेऊन आलेले होते, कारण किट्टोला पण आणि आर्यनला पण गॅदरिंग बघायला खूप आवडतं. कारण त्यांच्या त्यांच्या गॅदरिंगमध्ये ते तेवढे एन्जॉय करत नसतात, पण दुसऱ्याचं म्हटलं की खूप एन्जॉय करतात, कारण त्यांच्या ह्याच्यात त्यांचंच नादात असतात. आपल्याला हा डान्स करायचा, इथं हे करायचं आहे, जिथं जसे ते काय असतात ते रूल्स फॉलो करतात. दुसऱ्याचं कसं निवांत बसायचं बघायचं. त्यामुळे किट्टोनं एन्जॉय केलं बरं का. तुम्ही म्हणसाल की आता तिची दहावी सुरू आहे आणि कशाला आली, तर बघा सतत सतत आपण म्हणू शकत नाही की बाबा दहावी दहावी दहावी, कारण त्यातला पण थोडासा वेळ. आता काय असंच नाही की बाबा दहावीची मुलं कंटिन्युअली अभ्यासच करायला पाहिजे, नाही, त्यांना काय होतं प्रेशर येतं. त्यामुळे तिला म्हणले की बाबा तू पण ये, 1 तास 2 तास थोडंसं बघ, पुन्हा जाऊन एनर्जीनं अभ्यास कर. आता दहावीची परीक्षा तोंडावर येत आहे, तर मी जरूर सांगेन घरातल्यांना की सतत नुसतं अभ्यासाचं त्यांच्या पाठीमागे न लावता स्टेप घेऊन करू दे, एक अर्धा तास थोडासा त्यांच्या ह्याच्यासाठी द्या, त्याच्यानंतर पुन्हा करू दे. कारण का माइंड फ्रेश होतं, रिफ्रेश होणं आपल्याला खूप गरजेचं आहे ताईनो. सतत सतत तेच तेच म्हणलं तर रिफ्रेश होत नाही आहे आणि तेवढं त्यांचं लक्ष लागत नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला शिवराज्ञी ओळखू आली असेल. शिवराज्ञी म्हणजे कोण बऱ्याच ताईंना माहीत असेल, तर वर्षाची मुलगी, तर ती पण आली, तिचा पण डान्स, ती पण या स्कूलमध्ये आहे. आणि आता आरो आयुषचा थोडा गॅप टाकून आपण डान्स बघूया, कारण त्यात रिमिक्स गाणी होती. आरुष आणि आयुष, आयुष तुम्हाला कळलं असेल हा मोठा आहे, मधला जो आहे तो छोटा आहे. आणि तुम्हाला सांगू ती छोटं जी आहे ना ती किट्टो आणि ती छोटं, अभ्यास असू दे किंवा सगळ्यात असू दे.
हम लोगों को समझ सको तो समझो दिल लाती है, होमवर्क न करके जाओ तो टीचर भी डांट लगाती है।
हे केवढ्या छोट्या पोरी आहेत बघा, एकदम छान, एकदम सुंदर टेप्स करतात. मी इथं नव्हते बरं का, मी यावेळेला ना घरी गेलेले होते, कारण मला करायची होती पूजा पाठ वगैरे. त्यामुळे मी आरू आयुष्याचा पण डान्स मी या ह्याच्यातच बघितलेला आहे, व्हिडिओमध्येच बघितलेला आहे. तोपर्यंत त्यांचं यायच्या आधी मी म्हटलं लेट होणार आणि शुक्रवारची पूजा आहे, ते आपल्याला वाचायचं वगैरे, म्हणून मी इथून गेलेली होती.
गजानवती भोपती प्रजापती कुंवर लग्न शेवटी अष्टदान जागृत अष्टदान जागृत काया कंकामंडित यत्ता सुपास पुरंदर पुरंदर क्षत्रिय कुलावता सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत केसरी छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
जब तक स्वराज की आग जलती रहेगी, ये धुआं भी उड़ता रहेगा शंभू.
शाही तोहफा जहांपना के पास.
रायगढ़ की सजी धजी महफिल ना सही, लेकिन
ऑर्केस्ट्रा पाहिले, पण या स्वामी समर्थ हा आपला जो बलिदानचा आहे, जोरदार पुन्हा टाळ्या, हा पुन्हा होणार नाही आणि हा पहिल्यांदाच आपल्या इतिहासामध्ये या व्यासपीठावर घडलेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बलिदान मास आपण का करतोय? आपण मित्रांनो सकाळी पहाटे 4 वाजता घरात झोपतोय, पण या आपल्या इतिहासकारांनी, पूर्वजांनी काय हाल सोसलेत हे दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आपण भविष्यामध्ये आपल्या पूर्वजांचा इतिहास विसरता कामा नये, त्यासाठी हे घेतलेलं आहे. पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत आणि असंच कार्य आपल्याला या इंग्लिश मॅडमच्या स्कूलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. आपल्या माता भगिनींना एक माझी हात जोडून विनंती आहे, आणि मोबाईलचं युग आहे, पण ह्या मोबाईलच्या युगामध्ये ह्या जिजाऊ या घडल्या पाहिजे, हे आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, आपल्या मुलांच्यावर हे संस्कार झालेच पाहिजेत. मी आता तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मी एकच मिनिट यासाठी घेतोय, म्हणून फक्त 2 मिनिटं द्या. मित्रांनो, सुप्रियाताई असतील किंवा अमित पाटील असतील, यांचा संघर्ष आपण आपल्या डोळ्यानं नेरली गावानं बघितलेला आहे. त्यांच्या संघर्षावर मात करत या पंचक्रोशीमध्ये या विठ्ठल माऊ रुक्माईनं हे स्कूल उभा केलं. आपण बरेचसे पालक या ठिकाणी उभे आहेत. आपला पहिल्यांदा विश्वास नव्हता, पण आपण ज्यावेळी विश्वास ठेवला आणि आपल्या पाल्याला या स्कूलमध्ये घातलं, हा खऱ्या विश्वासाला हे पात्र ठरलेले आहेत. आणि ह्या पंचक्रोशी एवढी मोठी मोठ्या इंग्लिश मिडियम स्कूल असताना सुद्धा ह्या नेरली गावामध्ये आज जवळजवळ 150 मुलं या शाळेत शिकतात आणि ते फक्त शिकत नाही तर संस्काराचे धडे घेतात. त्यांच्या पूर्ण शिक्षक भाव असेल आणि सुप्रिया टीचर अमित असतील, त्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सुप्रियाताई, तुम्ही छोटंसं रोपटं लावलंय, त्या रोपट्याला खत पाणी घालण्याचं काम आमचा अमित दादा करतोय आणि भविष्यात ह्या रोपट्याचं वृक्षात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि फक्त तुमची आपल्याला साथ हवी आहे. आपण ही सर्व झाडाची पानं आहेत आणि फांद्या आहेत आणि मुळं ह्या आहेत आणि ह्या शिक्षक जे आहेत ह्या या रोपट्याच्या मुळं आहेत, त्या आपल्याला खत पाणी घालण्याचं काम करतात आणि भविष्यामध्ये आपण त्याला सर्वांना साथ देऊया. आणि हे श्री इंग्लिश मिडियम स्कूल हे भविष्यामध्ये मोठ्या शाळेमध्ये रूपांतर झालं पाहिजे अशी भैरवचंडी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
गेलं तुम्हाला कोंडून. मी नाही गेली, मी नाही गेली, मी नाही गेली. मारून बापरे, नक लागायला लागले तुम्हाला. याला सांगा की, सांगा की पॅन्थरला. इकडे एवढ्या मारायला लागले 5 मिनिटासाठी की पॅन्थर सांगा की. ए बाबा, ए! मारीन बरं का मी जाते घर. सांगा की ना, येड्यागत करायला लागले ते. कुठे महिन्याभरात भेटायला लागलाय काय मला? आ? कुठे गेलतो, कुठे गेलतो आम्ही? जा बाबा तिकडं, माझ्याकडे नाही पॅन्थर. काय चिक्या मागे झाडाचं झालं वाटुळ. यावरूनच तुम्हाला प्राण्यांमध्ये माया किती असते आणि ते किती जीव लावतात किंवा किती प्रेम लावतात. एवढ्या प्रेमानं कोण विचारपूस करतं का बघा आल्यानंतर कुठं गेलता आम्हाला सोडून. आता भूक पण लागलेली आहे सोडा त्यांना, पण ते एक विचारणं म्हणतात, ते एक प्रेमाने येणं म्हणतात. पण माझ्या पूर्ण साडीवर खरके, हातावर खरके, सगळीकडे ना ते मातीचे पाय वगैरे. मी विचार केला की आता गेल्या गेल्या हातपाय धुवायचं, पूजा करायची, पण आता असं ते म्हटलं झाडलं अंग, हातपाय वगैरे धुतले आणि त्याच्यानंतर मग लागलो पूजेला.
काय झालं? काय काय ओ गो, ओ गो, काय झालं?
हा जो शुक्रवार आहे हा तुमचा पण असू दे किंवा माझा पण असू दे, हा एकादशीमध्ये गेलेला आहे. सगळं पूजापाठ सगळं केलं, पण हे आपल्या जे 11 आहेत, 21 आहेत त्याच्यामध्ये काउंट करायचे नाही, तुम्ही पण काउंट करू नका, बाकी पूजा करू शकतो.
मग आता कुठे ठेवली पैसा?
पाय पुसणीवरी करायचं. पाय पुसा.
काय झालं सांग मला?
काय आज त्याला बोलायचंय मला काय कळेना. अहो भैया दिसना.
भैया पाहिजे.
आर्यन दिसना. हो नंतर काय झालंय? काय पाहिजे तुला? किती बरं झालं असतं, बडबडली असती तर, बोलली असती तू. दीदी म्हणते मम्मी यांना जर बोलायला असतं तुला 5 मिनिटाला भुका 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 केली असते.
मम्मी मम्मी केला हे ना बाबे, हे की नाही? मम्मी मम्मी केली असती ना सर. मम्मी कुठं आहे? कुठं आहे मम्मी? मम्मी कुठं आहे? बार्क मम्मीला, बार्क कर, बार्क कर मम्मीला, बार्क कर मम्मीला, मम्मीला बार्क कर, बार्क बार्क कर मम्मीला, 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 मला नव्या तिकडे बा, मम्मीकडे बार्क कर, बार्क बार्क मम्मीला. त्याला समजतं आणि ते जीव पण लावतो तेवढं.
पॅन्थर.
हा.
मी तर म्हणते सगळ्यात उराडून उद्धट पॅन्थर. ठीक आहे माझं.
कोणाला पण आपलाच बाबू. लक्षात आलं? काय तुला आवडतो तू कोण तू चिक्या काय. आणि माझं पहिल्यापासून
तुम्ही त्या तेवढ्या 8-9 कळपात जेव्हा आलं तेव्हा तुमचं पहिला लगाव पॅन्थरच होता ना?
रॉक्सी पण तुझ्यावर जीव करत होती.
रॉक्सी लय प्रेम करत होती माझ्यावर. जे जनावर आहेत हे किती प्रेम करतात हो.
हा बघ कसं आहे, प्रेम दिलं तर प्रेम मिळतं. लक्षात आलं?
ते नाही जनावरांना, अहो माणसाला प्रेम दिलं तर प्रेम उलट पडतं, माणसं उलटी पडतात.
काही माणूस जातच तसे, जनावरांच्यात असं आहे ना, काय तू जेवढं प्रेम देशील तेवढं तुला उलट प्रेम मिळणार.
पण लोकांचं म्हणजे कुत्र्यांना एकदम हलकं समजतात. आता सध्या एक ट्रेंड निघालाय, कुत्र्यांना कुठेही खायला घातलं ते ते साफ करा, हे करा किंवा असं फेकू नका, अस्वच्छ होते. माणूस कुठेही अस्वच्छता करत जाते, त्याचं कोणी करत नाही.
रस्त्यावर थुकत फिरते.
हा, पण जेव्हा कुत्र्यांचा विषय येतो तेव्हा तुम्ही घालायचं, तुम्ही काढायचं करतात आणि स्वतः माणसं अशी खाऊन कचरा फेकतात, त्याला बंधनं नाहीत. आता जिथं कुठं कुठं कुत्री मारायला लागलेत, चालू आहे आता कुठल्या कुठल्या, हा कुठल्या कुठल्या राज्यात चालू आहे. मला काय म्हणायचं आहे, कुत्री मारायला लागलाय बरोबर, पण त्यांच्यासाठी काय सोयी सुविधा कोण करत नाही.
हे कसं आहे सांगू तुला सोनू, काय मेंढरासारखं असतंय.
म्हणजे
की एखाद्यानं भुकलं का नाही, कुत्रे असे काय मोकाट फिरणारे कुत्रे असे आहेत आणि तसे आहेत.
आणि मोकट फिरणाऱ्या माणसांचं काय करायचं?
तिथं तिथं चालतंय.
मग तेच की, माणूस स्वतःच्या हिशोबाने राहायला लागलाय ना.
माणूस मतलब आहे म्हणून सांगितलंच ना तुला. पार्सल न्यायला आलती का तुमच्याकडे मग?
ते नाही, टायमिंग बघा किती वाजले, 10:30 वाजलेत. मला उपवास सोडायचा, घेऊन या पटकन. काय ना, हिची मम्मी गाऊन ढापत्या, पोरगी आता टॉप ढापायला लागली. 11 वाजले आणि 11ला आम्ही आता जेवणार आहे. हो, भाकरी आहे त्या भाकरी.
जेवण मी ताजं केलेलं नाही, फक्त आणि फक्त चपात्या केल्यात. बाकीचं सगळं भाज्या वगैरे सगळं सकाळचं आहे. मी काल, कारण परवा बोलली होती बघा मी कुठे जायचे प्लॅन आहे, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा जे आहे ते बनवून ठेवतं, हे बरं पडतं आपलं.
आत घुसलेली पूर्ण. कशाने काढली?
ए चाकून.
कशी बसली पिन काय बाबा?
मामा सांगू, मामा सांगतो, पहिला पिन दाबली त्यानं आणि मग काढा गेला, परत दाबलं, मग टचली.
आत घुसली हात बोटात.
हा.
बघ गं, घे ना. घे की, असू दे.
घे ना, असू दे भैया, 10-20 रुपये आईचा मान ठेवायचा.
घे की, चॉकलेट तो कसं करले बघ.
घे ना भैया, मूर्खा, आईच्या पैशाचा प्रेमाचा मान ठेवा की.
असू दे, घे.
असू दे ना 20. आता काय बनायचं पोर. आणि इकडे माझ्याकडे.
घे की.
माझ्याकडे दे गाई.
ते उजव्या
त्याला मस्ती लय घ्यायला.
तुला दिले 10 रुपये.
देऊ नको मला, नकोच.
हं? ती पैसे नीट ठेव. पैसे कसे ठेवला? तो तिथं ठेवलाय. घे, खिशात घाल.
चला आता आई निघालेली आहे. एक 5 तासामध्ये आई पोहोचेल घरी. मी पण ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरू नका. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.